shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमो मार्तंड भैरवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. चंपाषष्ठी पूजा कशी करावी? एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या सहा दिवसांमध्ये आपण सर्वजण खंडोबा महाराजांचं नवरात्र साजरा करणार आहोत. एकवीस नोव्हेंबरला घटस्थापना करावी आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी घटाचं विसर्जन केलं जातं. याच दिवशी नैवेद्य दाखवला जातो, तळी भंडार केला जातो. ज्यांच्या घरात घटस्थापना असेल या दिवशी घटउत्थापन म्हणजे घटाचं विसर्जन केलं जातं. ज्यांचे उपवास असतील चंपाषष्ठीला उपवास आपण सोडावा. एकंदरीत अत्यंत महत्त्वाची अशी तिथी. चंपाषष्ठीची पूजा कशी करावी शास्त्रोक्त मंत्रासह संपूर्ण पूजाविधी मी सांगितलं आहे. आपण माझ्यासोबत मंत्र पठण करा. मंत्र लिहून दिले आहेत. समजा मंत्र नाही पठण केले तर फक्त सूचनांचं पालन करून शास्त्रोक्त पूजा करा. घटाचं विसर्जन कसं करावं, नैवेद्य काय दाखवावा, तळी भंडार कसा करावा, तळी कशी भरावी, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तळी आरतीसह शेवटी मी तळी आरती देखील दिली आहे, माझ्यासोबत आपण म्हणावी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक अवश्य करा, आपल्या शंका विचारा, चॅनल सबस्क्राईब करा. खंडोबा नवरात्र घटस्थापना शास्त्रोक्त मंत्रासह कशी करावी संपूर्ण माहितीचा व्हिडिओ यापूर्वीच मी अपलोड केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चंपाषष्ठी आपल्याला साजरी करायची आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. मणी आणि मल्ल या दोन असुरांशी खंडोबा नवरात्रीमध्ये खंडोबा महाराजांनी युद्ध केलं होतं आणि चंपाषष्ठीच्या दिवशी या दोन असुरांचा त्यांनी वध केला होता. आणि मग ऋषीमुनींनी खंडोबा महाराजांचा जो जय जयकार केला तीच तळी भंडार आपण जी आरती म्हणतो, म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडार हा विधी केला जातो. चंपाषष्ठीची पूजा कशी करावी? ही पूजा आपल्याला करायची आहे सकाळी. सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. नेहमीप्रमाणे आपल्याकडे घटस्थापना असेल, घटाची पूजा करून घ्यायची, पंचोपचारे पूजा करा, हळद कुंकू अक्षता फुलं व्हावीत. त्यानंतर पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करावी. आपल्या देवघरातील सर्व जे देव आहेत ते तामणात घ्यायचे, त्यांना शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालायचं. देवाच्या मूर्ती स्वच्छ पुसून घ्याव्यात आणि त्या देवघरात पुन्हा ठेवून द्या, त्यांना गंध लावावं. आणि यानंतर आपण आता चंपाषष्ठीची पूजा सुरू करावी. ज्या ठिकाणी खंडोबा नवरात्रीची घटस्थापना केलेली असते त्या ठिकाणी फुलांचं निर्माल्य असेल, माळा असतील, हे निर्माल्य प्रथम काढून घ्यावं. पूजेची जागा स्वच्छ करावी. आपल्या कपाळाला कुंकू लावावं, महिलांनी हळद कुंकू लावायचं. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरते नित्यं लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला गंधाक्षता फुलं व्हायची. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. गणपती बाप्पाचं स्मरण करावं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आता आपण चंपाषष्ठीच्या पूजेचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. मनोमन खंडोबा महाराजांचं स्मरण करायचं. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. आद्य एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथो श्री मल्हारी मार्तंड कुलदेवता पंचोपचारे उत्तरपूजनम घट उत्थापनम करिष्ये असं म्हणून हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. संकल्प झाल्यानंतर आता आपण आपला खंडोबा महाराजांचा जो टाक असतो कुलदेवतेचा, तो टाक तामणात घ्यावा. त्यावरती आपण अभिषेक करणार आहोत. तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणा. खंडोबा महाराजांचं ध्यान करावं. ध्यानं समर्पयामी. टाकावरती थोड्याशा अक्षता व्हाव्यात. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः आव्हानार्थे अक्षतान समर्पयामी. खंडोबा महाराजांना पूजेत आपण आमंत्रित केलं. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामी. आपण त्यांना आसन दिलं. आता एक पळी शुद्धजल अर्पण करा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पादयोः पाद्यं समर्पयामी. त्यांचे आपण पाय धुतले. एक पळी शुद्धजल घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता टाकाव्यात. टाकावरती वाहून द्या. अर्घ्य म्हणजेच आपण त्यांचे हात धुणार आहोत. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः अर्घ्यं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः स्नानं समर्पयामी. आता एक पळी पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर एकत्र करून पंचामृत करून घ्यायचं. वाहून द्यायचं टाकावरती. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकावं, टाकावरती वाहून द्या. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. टाकावरती आपण आता अभिषेक करणार आहोत. पळी पळीनं पाणी वाहत राहायचं. सोबत शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा आणि श्रीसूक्त एक वेळा पठण करावं किंवा श्रवण करा. आपल्या चॅनलवरती दोन्ही व्हिडिओ आहेत, आपण ते लावून द्या. नुसतं श्रवण केलं आणि पळी पळीभर पाणी टाकावरती अर्पण केलं तरी चालेल. अशा पद्धतीनं अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा. आसन म्हणून चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. त्यावरती खंडोबा महाराजांच्या टाकाची स्थापना करावी. खंडोबा महाराजांना कापसाची दोन वस्त्र अर्पण करायची. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं, हळद कुंकू लावावं, अक्षता व्हाव्यात. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हरिद्रां कुंकुम च समर्पयामी. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. खंडोबा महाराजांना भंडारा म्हणजेच हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळं हळद व्हावी.
ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. हरिद्रां समर्पयामि. स्कंदनाभी समुद्रभूते मैराळ प्रियंकारी गौरी प्रिय तडित गौरी लक्ष्मीप्रिय नमोस्तुते. आता पूजेमध्ये आपण जो कलश मांडलेला आहे, घट असेल, अखंड दिवा असेल, आपण धान्य समजा पेरलं असेल, या सर्वांची पंचोपचारे पूजा करायची. म्हणजेच त्यांना गंधाक्षता, फुलं व्हायची, हळद कुंकू व्हावं. धूप म्हणजेच अगरबत्तीनं पूजेला ओवाळायचं. आपल्याकडे जर दिवटी असेल, दिवटी प्रज्वलित करून घटाला दिवटीने ओवाळावं. समजा दिवटी नसेल तर आपण दिव्यानं ओवाळायचं, शुद्ध तुपाच्या दिव्यानं ओवाळा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. यानंतर नैवेद्य. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. सोबत एक विशिष्ट नैवेद्य दाखवला जातो, भरीत आणि रोडगा. रोडगा म्हणजे काय? बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकायचं, त्यामध्ये कांद्याची पात टाकायची आणि याची भाकरी बनवावी. सोबत वांग्याचं भरीत करावं. असा हा भरीत रोडग्याचा जो नैवेद्य असतो तो चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांना दाखवला जातो, जो त्यांना अतिप्रिय आहे. सोबत पुरणाचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. ओम श्री मार्तंड भैरवाय नैवेद्यम समर्पयामी. या दिवशी घोडा, कुत्रा आणि गाय यांना घास अवश्य द्यावा. त्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती आणि भगवान शंकरांची आरती करावी. अशा पद्धतीनं आरती केल्यानंतर मग आपण या पूजेची उत्तर पूजा म्हणजेच घटाचं विसर्जन करणार आहोत. प्रत्येकाच्या घरी घटस्थापनेची वेगळी पद्धत असते. काहींकडे धान्य पेरलं जातं, काहींकडे फक्त कलश मांडला जातो, काहींकडे देवघटी असतात म्हणजे टाक असतो. तर कलश, घट, धान्य असेल तर धान्य, त्यानंतर कुलदेवतेचा टाक, या सर्वांवरती पुढील मंत्र म्हणून झाल्यानंतर अक्षता व्हाव्यात. प्रथम घरातील सर्व सदस्यांनी आपल्या उजव्या हातामध्ये अक्षता घ्याव्यात. पुढील मंत्र म्हणावा किंवा ऐकावा. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय वार्षिकीम इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च पुनरागमनाय च. आपल्या हातातील अक्षता संपूर्ण पूजेवरती थोड्या थोड्या वाहून द्यायच्या. यानंतर घट जो असतो म्हणजेच आपला कलश थोडासा उत्तर दिशेला हलवायचा, म्हणजे उत्तर पूजेचा घट उत्थापनाचा हा विधी पूर्ण झाला. घटाचं विसर्जन अशा पद्धतीने केल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला तळी भरावी, तळी भंडार करावा. आता आपण बघणार आहोत तळी कशी भरावी. संपूर्ण विधी तळी आरतीसह आपण बघणार आहोत. तळी कशी भरावी.
मणी आणि मल्ल हे जे दोन असुर आहेत जे उन्मत्त झाले होते, सहा दिवस खंडोबा महाराजांनी खंडोबा नवरात्रीमध्ये त्यांच्याशी युद्ध केलं. चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांचा संहार म्हणजेच त्यांचा वध केला. त्यावेळेला ऋषीमुनींनी खंडोबा महाराजांचा जो जय जयकार केला तीच ही तळी आरती आणि तोच विधी आहे तळी भंडार. सप्तर्षींनी खंडोबा महाराजांचा जयघोष केला तेव्हा तळी आरती म्हटली होती. हीच आरती आपल्याला तळी भंडार विधी करताना म्हणायची आहे. तळी कशी भरावी? प्रथम बघूया तळी भरण्यासाठी लागणारं साहित्य. एक ताट घ्या किंवा तामण घ्यावं. विड्याची पाच पानं घ्यावीत, पाच सुपारी घ्यायची, पाच नाणे घ्यायची. दिवटी असेल दिवटी घ्यावी, नसेल शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा. खोबऱ्याची एक वाटी घ्या, त्यामध्ये थोडासा भंडारा म्हणजेच हळद घ्यावी. खंडोबा महाराजांचा टाक घ्यावा किंवा फोटो घ्यावा. तामणामध्ये पाच विड्याची पानं ठेवावी, त्यावरती प्रत्येकी एक सुपारी एक नाणं ठेवावं. मध्यभागी खोबऱ्याची वाटी ठेवा ज्यामध्ये भंडारा ठेवावा. दिवटी प्रज्वलित करायची किंवा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. खंडोबा महाराजांचा टाक तामणामध्ये ठेवून द्यायचा. तळी भरण्यासाठी घरातील किंवा आपल्या शेजारी पाजारी असे एकूण पाच, सात, अकरा विषम संख्येमध्ये पुरुष असावेत. सर्वांनी टोपी घालावी. खंडोबा महाराजांच्या टाकावरती गंध लावावं, फुलं व्हावीत, त्यांना भंडारा अर्पण करावा म्हणजेच हळद व्हायची. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि, हरिद्रां समर्पयामि. स्कंदनाभि समुद्रभूते मैराळ प्रियंकारी गौरी प्रिय तडित गौरी लक्ष्मीप्रिय नमोस्तुते. यानंतर दिव्यानं किंवा दिवटीनं खंडोबा महाराजांना ओवाळायचं. सर्वांनी आपल्या कपाळाला भंडारा लावायचा. तळीचं जे ताट आहे किंवा तामण आहे सर्वांनी उचलायचं, आपल्या कपाळाला लावायचं. खंडोबा महाराजांचा जयघोष करायचा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असं तीन वेळा म्हणायचं. यानंतर तळी आरती म्हणायची. व्हिडिओच्या शेवटी मी तळी आरती दिली आहे, ती तळी आरती आपण माझ्यासोबत म्हणा. तळी आरती म्हणून झाल्यानंतर जमिनीवरती अक्षता ठेवायच्या, त्यावरती ताट किंवा तामण ठेवून द्या. तामणामध्ये जे पान सुपारी आपण ठेवलेली असते त्यावरती थोडंसं खोबरं प्रत्येक पानावरती ठेवायचं, त्यावरती थोडासा भंडारा व्हायचा. पुन्हा दिवटीनं किंवा दिव्यानं खंडोबा महाराजांना ओवाळायचं. दिवटी आपल्या घराबाहेर जेजुरीच्या दिशेनं उभी करून ठेवायची. सर्वांना खोबऱ्याचा प्रसाद वाटायचा. जे तळी भरायला असतात त्यांना खोबऱ्याच्या प्रसादासह दक्षिणा देखील द्यावी. अशा पद्धतीनं विधिवत आपण तळी भंडार करा. तळी अशा पद्धतीनं भरावी. तळी आपण कधी भरू शकतो? ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज असतील अशा सर्वांनी चंपाषष्ठी, दसरा, सोमवती अमावस्या किंवा कुठल्याही रविवारी आपण तळी भंडार करू शकता. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी आपण खंडोबा महाराजांचा हा जो तळी भंडार विधी आहे तो अवश्य करावा. आता आपण तळी आरती म्हणूया. माझ्या समवेत आपण सर्वांनी म्हणावं.
खंडोबाची तळी आरती. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट मल्हारी मार्तंड जय मल्हार. हर हर महादेव चिंतामणी मोर्या आनंदीचा उध उध भैरोबाचं चांग भलं बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा येळकोट. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी देवालय जेजुरा निळा घोडा पायात तोडा कमरी करगुटा बेंबी हिरा मस्तकी तोरा अंगावर शाल सदा हिलाल आरती करी म्हाळसा सुंदरी खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार खंडेराव महाराज की जय. अडकेल ते भडकेल भडकेल ते भांडार बोल बोल हजारी वाघ्या मुरळी खंडोबा भगत प्रणाम प्रणाम बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय. shri swami samarth.